तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय कानव्या नदीवर. इथं तुम्ही बघू शकता किती पाऊस पडलेला आहे. पाऊस पडला होता म्हणून आम्ही थांबलो होतो. आता आम्ही चौघ जण आहे, पुढे जण काही गेलेले आहेत. तर मित्रांनो, कानव्या नदीवर जाण्यासाठी कानव्यामधून मार्ग आम्ही गाठलेला आहे, शॉर्टकट. विक्रमदाच्या मामाच्या गावाला आलेलो आहे आम्ही. त्यांच्या घरी बघू, टाइम भेटला तर जाऊ. माहित नाही मामाचला पोरी आहेत का नाही त्याच्या. कुंडलदा बोलतो आहेत. हिला मामा हसती घ्या ना, रंगसान नाही ते. इथे झालं.
काय माहित, मी वाला लावून. काय म्हणजे बत्तीला काय कुठलं पाणी आटलेलं आहे आता करा.
बघतो तर काय सगळं पाणी आटलेलं आहे आता. ए, इथेच का रे? इथे नाही, पुढे तिकडे जायचे.
बघू शकता किती पाणी आटलेलं आहे तिकडं.
पाणी आटलं.
इकडे पाणी काहीच नाही, तिकडे खूप पाणी आहे.
पाणी आहे जेवण टाकलेले.
हे गरमीने अख्खी आहे होऊन टाकलेली आहे.
ऊस गरम होते बा बा आईला.
कानव्यामधील चेरोबा देवाचं मंदिर बघू शकता तुम्ही.
खूप प्रदूषित देवस्थान आहे.
खूप असं मस्त मंदिर आहे. आतमध्ये पण खूप छान आहे. येत्या वेळेस तिकडे आपण पाया पडू.
आणि एकदा वारा उठला.
इकडे मस्त तलाव बांधलेला आहे.
अख्ख्या क्लायमेट आई जाऊन टाकली आणि पावसाने उन्हाने.
कधी पण पाऊस पडतो आणि कधी पण ऊन पडतो.
का क्लायमेट बदलून टाकलेलं आहे.
वातावरण सगळं बदलून टाकलेलं आहे. कुठला गाव आहे ह्यो? हे कोणता गाव आहे रे? विक्रमदाची सासूरवाडी.
निकेची सासरवाडी आलेली आहे.
ही जावा.
रपो पण आहेत
रप्प पण आहे.
पण एकदम वाढीच असं वाटतं. ए बा पाणी घाण. ए देवा, हे ब्रेक पण लागत नाही गाडीचं.
खूप खडतर रस्ता आहे, ब्रेक काही गाडीचं लागत नाही.
गाडी
मालकाने तिला फार भुसकून ठेवले, मोरून ठेवले.
मोरून ठेवली.
विक्रमदाचे नातेवाईक भेटलेले आहेत. त्यांचे खूप नातेवाईक कान्यामध्ये, अख्ख्या कानवा त्यांचा नातेवाईक आहे. आता जवळ आलेले आहे आपण.
आणि मी पार्किंग गाडी लावली.
गाडी पार्किंग मध्ये लावलेली आहे. किती रुपये पार्किंगचा? अरे पालता कुठं? अरे पालाला.
उचलतो आलो ना.
विक्रमदा पोहायला गेलेला आहे. आता बघू ते किती खोल आहे त्या. कुठपर्यंत आहे रे?
गरम गरम आहे, गरम गरम.
गरम गरम पाणी लागतंय, गार गार लागत आता. मित्रांनो, इथं पोहण्यासाठी खूप भारी जागा आहे, तुम्ही येऊ शकता.
व्हिडिओ घे.
याची व्हिडिओ घे रे. अरे जवळ आहे ना बाईलावर.
नाही बुडतील ते.
अरे जवळ आहे ना इथं.
घे भाया. सलाम सलाम सलाम. हा, घे घे.
चेतन झाला पोहाची पण हाऊस आहे आणि जेवाची पण हाऊस आहे.
जेवण कमी असल्यामुळे जरा तो अडखळलाय जरा, नाहीतर त्याचा अजून लांबचा प्रवास दिसून आला असता आपल्याला. बघू शकता तुम्ही.
बघू शकता, अर्ध्यावर थांबलाय.
अर्ध्यावर थांबलाय जेवण कमी झाल्यामुळं.
राजूने कमी जेवायला दिले आज.
काय बोलतो?
राजूने कमी जेवायला दिले आज त्याला.
अरे बाबा, शिस्ता शिस्ता नाही, दोन भाकरी खाल्ल्यात.
दोघ जण आता आमचं वारू आलेले आहेत. काय ते आणलेलं आहे आम्हाला खायला. काय आणलं का खायला?
काय नाही.
काय नाही का? आता चला घरी. तसाच आणलेलं आहे काहीतरी मंचुरियन दिसतंय.
समोसा पाव आणले तुम्हाला.
समोसा पाव आणलेले आहेत त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला खूप.
त्यांच्या असे पोरं.
आता आम्ही समोसा पाव आणलेले आहेत.
पट्टी.
पट्टी का? अरे बाप, वाटणे भरणार आता.
किती खात एवढे?
पट्टी समोसा आणले.
बरं, चटण्या बिटण्या काढू द्या, हात घालू नका, हात कापण्यात येईल.
दोन दोन वाटायला.
पट्टी समोसा आणलेले आहेत.
प्रत्येकाला दोन दोन घ्या. इकडे वाटे आपल्याला बारीक ना मग तिथं मोठं दिसतं मग.
करावं. तिथं कसा मोठा दिसत.
दुसरं बघितलं असतील समोसा.
बाजूला दुसरा समोसा होता.
प्लेट घ्या ना इकडं.
दुसरं समोसा पण नव्हतं ना तिथं.
विक्रम, घे आपल्याला, चल.
दे रे भाई.
व्यवस्थित खा.
कुंडलच्या घासाचा फोटो आहे ना.
तो घास मारतो का काय मारतोय हो.
अन्न कमी पडल्यामुळे प्रसादचा अन्नावर तुटवडा.
एक काम कर, ते सुकी चटणी टाकात.
अन्न कमी पडल्यामुळे प्रसादचा बलजबरी हत्या.
कुठं?
खाऊन बघ.
ठीक आहे, मजा आहे का? विशालदा म्हणजे काय सांगतो ना, काय नाही. चांगल्या बरं करत जा. शापूरच्या.
विक्रम.
दोन जणच झालो. एक घेऊ का तिसरा?
नाही, दोन दोन.
हात कापतील.
मला एक घेऊन दे.
दोन खाल्लं पण काय नाही.
चालत नाही रे.
कोणी नाही.
खपलं का तो?
बटाटा भरला.
चालतंय ना.
2 मिनिटाचा केलं, 1 मिनिटात संपवला.
माझा उचलू नको.
तू तीन खाल्लंस ना, तुला काय होणार नाही.
अरे तीन तुम्ही आठ काढलंस.
मग
12 होतं त्याच्यामध्ये, आठ काढलंस तुम्ही.
बाकीचे बुक त्यांच्या हातात बघ.
बघ कसं आहे बघ बा. विशाल दा अजून खातोच.
असा वाटला ना.
नाही, दोन कसं का बनणार?
त्याला खाण्याची खूप आवड आहे, छंद आहे त्याचा खाण्याचा.
बाबाजी.
जांभळा खायला आलं, अख्ख्या झाडावर एक जांभूळ नाही दिसत.
इथे बाबाजीच्या फार्म हाऊसला झाला.
एक अख्खं माझं अख्खं झारा करल्यात.
बाबाजीच्या फार्म हाऊसला झाला.
आंबा नाही, काही नाही, काही नाही.
तिकडे काय खाल्लं तरी.
कानव्याच्या वर आहे सगळी नेली सगळी कधी.
ये विशालला बाबाजीच्या फार्म हाऊसला.
चला आता मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे. त्याची गाडी बंद पडलेली आहे, तो त्याचा बघेल आता. चलो.
व्यवस्थित झालं रागसा भेटेल.
बाबाजी राम केवळ.
त्या फार्मावर थांबायचे कुठले बोलतो ते काय माहित. मस्त असा व्ह्यू आहे.
मस्त सूर्यानी पण आता मावळाला प्रवेश केलेला आहे.
सूर्य मावळा झालेला आहे. विशालदांचे नातेवाईक भेटलेले आहेत. आम्ही जी गाडी घेतली तिचा मालक पण तसाच आणि गाडी पण तशीच.
आम्ही त्याला काही बोलवू शकत नाही, कारण
त्याला काही पण बोलू शकत नाही आम्ही.
की आमचा
त्याने आम्हाला गाडी दिलेली आहे. त्याला आम्ही सांगितलं पण नाही आम्ही तुमची गाडी चालवली.
आमचे काकाशी लागतात, त्यामुळे आम्ही काही बोलवू शकत नाही. याच्या चालू असतो ना.
आता चेरोबाचं मंदिर दिसत आहे, आपण तिथे पाया पडायला जाऊ आता.
आहे पुण्या जाते मला कोण नाही येत.
तुम्ही बघू शकता चेरोबा मंदिरमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
याला इकडं.
आज बरे आहेत ना? तर आपल्याला आपल्या शापूर तालुक्याचे फेमस महाराज निचे महाराज भेटलेले आहेत. नाही, युट्यूब चॅनल आहे ना. चेरोबा देवाचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण चाललोय आपल्या प्रवासाला.
आता चालू मामाच्याकडे पाणी नाही.
आता आम्ही विक्रमदाच्या मामाच्या घरी चाललेलो आहे.
कुठून रस्ता आहे तिकडे?
होतो काय, होतो काय?
आम्ही इकडून काढू ना.
ये बुवा. हे गाडीचा वाटाला लावलाय 100%. ये बुवा.
ए बा. आता पाला रे. आता विक्रम दादांच्या मामाच्या गावात निघलेलो आहे. थंडा पेलो मस्त. आता कुठे जायचा प्लॅन आहे? आता दुसऱ्या मामाचकडे. नवरदेव कोणतरी आलेले आहे. नवरदेव आलेले आहे कोणतरी.
गुलाबी साडी आणि गुलाबी.
हा?
यो फार्म हाऊस. ए
चायनीज खायला येतो ना आता.
स्पॉन्सर स्पॉन्सर. ठीक आहे बाबाजीकडे, बाबाजीकडे कल्ला खाऊ काय नाही का बिल काय नाही घेत तू. नाही, नॉनव्हेजचं भेटतं घाल.
हम्म?
नाही, नॉनव्हेजचं भेटतं घाल.
देतो का पैसे?
विषय ना कांदे ना काय नाही. आंबो बिंबो ना, आंबो बिंबो पाहिजे आणि सगळ्या
तर तिकडे आम्ही पोहत होतो. ए बा.
ओळखलं लगेच पण. काय रे?
हा?
काय लगेच ओळखला मला.
हम्म.
रिचिने मारलं. साथ द्यायला मी होतो ना, साथ द्यायला मी होतो ना आपल्या बांधला.
हम्म?
मालोप्पा.